T E T गणित सिरीज. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर टी ई टी पेपर देणार असाल तर टी ई टी पेपर एक व दोनसाठी आपण गणित सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये महत्त्वाचे प्रश्न वीस सेकंदामध्ये कसे सोडवायचे, ट्रिक्सनं कसे सोडवायचे हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर आजचा प्रश्न आहे टी ई टी पेपर दोन दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये विचारलेला. याचप्रमाणे टी ई टी पेपर एकचे पण प्रश्न आपण सुरू करणार आहोत. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा. समभुज चौकोनाची प्रत्येक बाजू एकसष्ट सेमी असून त्याचा एक कर्ण बावीस सेमी आहे, तर चौकोनाचे क्षेत्रफळ किती? आता या प्रश्नामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहा, हे आहे एकसष्ट, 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 यापैकी एक कर्ण बावीस आहे आणि आपल्याला माहित आहे समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात, म्हणजे हा काटकोन तयार होतो आणि हे तुकडे पण समान असतात. म्हणजे समजा हा जर अकरा सेमी असेल तर हा अकरा सेमी. आता आपल्याला ही दुसरी बाजू शोधायची आहे. जर या ठिकाणी जर आपण पाहिला, हा रेड रंगाचा जर काटकोन त्रिकोण पाहिला, कर्ण आहे एकसष्ट, एक बाजू आहे अकरा, तर दुसरी बाजू असते साठ, कारण आपल्याला माहित आहे पायथागोरसचं त्रिकूट आहे अकरा, साठ आणि एकसष्ट, म्हणजे हे साठ असेल तर हे पण साठ. म्हणजे या ठिकाणी एक कर्ण किती आहे, एक कर्ण आहे बावीस, तर दुसरा कर्ण किती आलेला आहे, तर दुसरा कर्ण आलेला आहे साठ आणि साठ एकशे वीस. आता याचं जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असेल तर क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले बावीस गुणिले एकशे वीस, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बारा आणि अकराचा गुणाकार केला तर तो येतो एकशे बत्तीस आणि एक शून्य वर चौरस सेमी. म्हणजे तुम्हाला या चौकोनामध्ये काटकोन त्रिकोण ओळखता आला पाहिजे, त्यावरून तुम्हाला दुसरा कर्ण काढता येतो. अगदी असाच सेम प्रश्न आपण अगदी सेकंदामध्ये सोडूयात. तर तुमच्या लक्षात आला असेल तर पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी समभुज चौकोनाची प्रत्येक बाजू तीस सेमी आहे, म्हणजे या ठिकाणी प्रत्येक बाजू तीस सेमी, तीस सेमी, तीस सेमी, तीस सेमी. एक कर्ण चोवीस असेल, एक कर्ण चोवीस असेल तर क्षेत्रफळ काढा. आता एक कर्ण चोवीस म्हणजे या ठिकाणी जर आपण काटकोन धरला तर हा बारा झाला आणि हा बारा झाला, कारण ते एकमेकाला दुभागतात. आणि मग या ठिकाणी जर आपण या काटकोन त्रिकोणामध्ये पाहिलं तर आपल्या लक्षात येईल तीस बारा, तर ही बाजू असेल अठरा, कारण आपल्याला माहिती आहे बारा, अठरा आणि तीस हे पायथागोरसचं त्रिकूट आहे आणि म्हणून हा पण अठरा, तर एक कर्ण झाला चोवीस आणि दुसरा कर्ण झाला छत्तीस. यांचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर एक छेद दोन गुणिले चोवीस गुणिले छत्तीस, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, बारानं जर छत्तीसला गुणलं तर बारा सकून बहात्तरला दोन, हातचाळीस सात, बारा त्रिक छत्तीस आणि सात त्रेचाळीस चौरस सेमी. म्हणजे या पद्धतीने अगदी सेकंदामध्ये ट्रिक्स जर आपल्याला तुम्हाला हवे असतील, त्याचबरोबर तुम्ही कमेंट्स पण करू शकतात की तुम्हाला कोणत्या प्रकारचा प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये सोडवून पाहायचा आहे किंवा कोणत्या प्रश्नाची ट्रिक्स हवी आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.